एस टी महामंडळाने प्रवाशांसाठी डिजिटल पद्धतीनं म्हणजे क्यू आर कोडद्वारे तिकिटाचे पैसे देण्याची सुविधा सुरू केली होती. मात्र त्याला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र आहे. पाच टक्के प्रवासी क्यू आर कोडद्वारे तिकीट घेत असल्याच्या एस टीच्या हायटेक योजनांचा फज्जा उडाल्याचं चित्र आहे.
प्रवास करताना प्रवाशांना तिकिटासाठी सुट्या पैशातून वाहक आणि प्रवाशांमध्ये अरेरावीच्या घटना होत होत्या. यासाठी महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत सर्व वाहकांसाठी डिजिटल प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्यासाठी ऑनलाईन तिकीट इश्यू मशीन सेवेत दाखल केल्या आहेत. या मशीनमुळे प्रवाशांना प्रवासादरम्यान रोख पैशांऐवजी U P I, Q R code आदी डिजिटल पेमेंटचा वापर करून तिकीट काढता येते. सध्या डिजिटलचा जमाना आहे, त्यामुळे रोखीने व्यवहार होण्याचे प्रमाण खूप कमी झाले असतानाच डिजिटल व्यवहाराला चालना देणे हे पंतप्रधानांचे स्वप्न आहे. त्या दृष्टिकोनातून एस टी महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत प्रवासादरम्यान प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्यासाठी U P I, Q R code इत्यादी डिजिटल पेमेंटची सुविधा देणाऱ्या पाच हजार अँड्रॉइड आधारित मशीनचा समावेश केला आहे. या सुविधेमुळे एस टी प्रवासात रोखीने व्यवहार कमी होण्यास मदत होणार असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र त्याला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. पाच टक्के प्रवासी क्यू आर कोडद्वारे तिकीट घेत असल्याने एस टीच्या हायटेक योजनेचा फज्जा उडल्याचं चित्र दिसतंय.